नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 29 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे 11,120 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 14,968 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जाते लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 5575 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला आवक आली आहे 4571 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जाते लोकल कांदा.